पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला थेंब आज हा पाण्याचा इयत्ता सातवी जास्त आहे. आपल्याला जर तहान लागली तर आपण सोन्याचं पाणी करून पिऊ शकतो का?
नाही.
नाही पिऊ शकत. आपल्याला प्यायला लागेल पाणीच. म्हणजे आपल्याला जिवंत जर राहायचं असेल तर पाण्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
म्हणूनच पाण्याला काय म्हणतात? जीवन म्हणतात. बघा आता सरीमधून वर्षा म्हणजे पाणी, पावसाचं पाणी, त्याला काय म्हणतात? वर्षा.
वर्षा.
हा, तर त्या सरीमधून पाणी येते आणि ते मोत्यासारखं पाणी वाहून जाते. तर त्या पाण्याचा आपण काय केला पाहिजे? संचय केला पाहिजे. पावसाळ्यामध्ये काय होते? पाणी पडते आणि ते पाणी मग ओहळानी आणि नाल्यानी, नदी नाल्यानी ते काय होते? वाहून जाते. तर ते पाणी आपण काय केलं पाहिजे? पावसाळ्यामध्ये संचय केला पाहिजे त्याचा. मग संचय कसा केला पाहिजे? तर ते पाणी आपण अडवलं पाहिजे. अडवल्याच्या नंतर, बांध घातल्याच्या नंतर जमिनीमध्ये पाणी मुरते आणि मुरल्यानंतर जमिनीमध्ये पाण्याचा संचय होते आणि तेच पाणी मग आपल्याला विहिरीमधून, बोरमधून आणि धरणामधून आपल्याला ते पाणी वापरायला भेटते. आपण जर पावसामध्ये पावसा पावसाळ्यामध्ये पाण्याचा जर संचय केला तर ते पाणी आपल्याला हिवाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये वापरायला भेटते आणि पाणी हे खूप मूल्यवान असते. बघा, पाणी या कवितेमध्ये आपल्याला पाण्याच्या थेंबाला मोती म्हटलेलं आहे आणि आपल्या शेतामध्ये जे पिकते त्याला पण मोती म्हटलेलं आहे. म्हणजे पावसाच्या थेंबाने जे शेती पिकते त्याला काय म्हटलं? मोती म्हटलेलं आहे. बघा आपण कविता बघूया. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनूनी सरसर येती वरसे मधल्या सरीतुनी. माळ ओवते निष्ठून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्याचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. आभाळातील ह्या मोत्याने माती मधुनी पिकती मोती. निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही माणसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खन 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 त्या नाण्यांचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊन ठगण्याचा.
दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. बघा मुला बघा मुलांनो, ही जी कविता आहे आपली थेंब आज हा पाण्याचा, तर ही कविता फक्त आपल्या सातव्या वर्गापुरती लक्षात राहू द्यायची असं नाही, तर आपल्याला आयुष्यभर या कवितेचं मर्म आपल्या लक्षात राहिलं पाहिजे की आपण पाण्याचा कसा संचय करायचा, पाण्याला कसं वाचवायचं, पाण्याचा कसा उपयोग करायचा, हे आपल्याला आयुष्यभर ध्यानात ठेवायचं आहे. फक्त इथे कविता ऐकली आणि म्हटली आणि विसरून गेले तर असं चालणार नाही. तर आपण सर्वजण एक वेळा त्याला काय करू, सोबत म्हणूया. ठीक आहे, चला. अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मोती बनूनी सरसर येती वरसे मधल्या सरीतुनी, माळ ओवते निष्ठून जाते बावरते जनी परी कुणी. या मोत्याचा संचय कर तू प्रश्न तुझ्या रे जिण्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. या मोत्याने माती मधुनी पिकती मोती, संचय करता तिजोरीतल्या खनखनत्या त्या नाण्यांचा. कशा ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा, दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा, आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा पाण्याचा. मुलांनो, तर ही कविता घरी जाऊन पुन्हा पुन्हा म्हणायची आणि पाठ करायची आणि लक्षात सुद्धा आयुष्यभर ठेवायची. समजलं?